नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींवर श्रद्धा ठेवणारा प्रत्येक भक्त त्यांच्या कृपेवर विश्वास ठेवतो. जीवनामध्ये कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी, काहीतरी मनासारखे घडावे अशी प्रत्येकाची भावना असते. पण ती इच्छा स्वामींकडे कशी मागावी, काय बोलावे आणि काय टाळावे याचे भान ठेवले तर प्रार्थना अधिक प्रभावी होते. अनेकांना प्रश्न पडतो की स्वामींकडे आपली इच्छा कशी मागावी, ते खरोखर ऐकतात का, आपली मनोकामना पूर्ण होते का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपली एखादी इच्छा स्वामींकडे कशी मागावी, इच्छा मागताना काय म्हणावे आणि काय बोलणे टाळावे. स्वामींकडे आपली इच्छा मागताना आपण काय म्हणतो, कशा भावनेतून म्हणतो आणि किती समर्पणाने म्हणतो हे अधिक महत्त्वाचे ठरते. स्वामींकडे कोणतीही इच्छा मागताना स्वामींवर संपूर्ण विश्वास असणे हे अत्यंत गरजेचे आहे. स्वामींकडे आपण जेव्हा काही इच्छा मागतो तेव्हा त्याचा अर्थ असा नाही की त्यांनी ती लगेच पूर्ण करावी, कारण आपल्यासाठी काय योग्य आहे हे स्वामींना माहिती असते. स्वामींकडे इच्छा मागताना काय म्हणावे? स्वामींकडे इच्छा मागताना असे म्हणावे की हे स्वामीराया, माझे काही चुकत असेल तर मला माफ करा, पण माझी ही इच्छा पूर्ण व्हावी अशी नम्र प्रार्थना आहे. ही इच्छा माझ्यासाठी उपयुक्त असेल तरच कृपा करून पूर्ण करा, नाहीतर मला ती सोडायची शक्ती द्या. मला माझ्या कर्माला योग्य असे फळ मिळावे अशी तुमच्याकडे प्रार्थना आहे. तुम्ही जाणता की माझी ही गरज खरी आहे की नाही हे तुम्ही ठरवा, पण जर योग्य असेल तर ती तुमच्या कृपेने पूर्ण व्हावी. तुमचे नाव घेऊन मी इच्छा मागतो आहे, कृपा करून मला योग्य मार्ग दाखवा. स्वामींकडे इच्छा मागताना राग, अहंकार किंवा दुसऱ्याशी तुलना, स्वार्थी वृत्ती असू नये. शुद्ध भावनेतून केलेली प्रार्थना अधिक प्रभावी असते. आपली जी कोणतीही इच्छा असेल त्यामध्ये स्वामींचीही इच्छा असावी अशी प्रार्थना स्वामींकडे करावी. स्वामींकडे इच्छा मागताना कधीही हट्टाने, अंधश्रद्धेने मागू नका. नेहमी नम्रतेने, भावपूर्णतेने आणि पूर्ण समर्पणाने मागावी. मागितलेली गोष्ट मिळाली नाही तरी स्वामी आपल्यासाठी काहीतरी चांगलेच करत असतात ही श्रद्धा ठेवावी. शक्य असल्यास मागणीनंतर एखादे लहानसे सेवाकर्म करा, जसे की पारायण करा, नामस्मरण करा, एखाद्याला मदत करा, ज्यामुळे आपला भाव अधिक शुद्ध होतो. स्वामींकडे इच्छा मागितल्यानंतर स्वामी ती इच्छा पूर्ण करतात का? आपल्या इच्छेच्या मागे असलेला भाव, ती इच्छा किती योग्य आहे आणि ती आपल्या आयुष्यामध्ये कशी भूमिका बजावेल हे पाहूनच स्वामी निर्णय घेतात. जी गोष्ट आपण स्वामींकडे मागतो ती आपल्यासाठी पुढच्या टप्प्यावरच योग्य असते. अशा वेळेला स्वामी तात्काळ आपल्याला ती देत नाहीत, पण योग्य वेळेला योग्य मार्गाने आपली इच्छा पूर्ण करतात. स्वामींकडे मागितलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईलच असे नाही. स्वामी कधी आपल्या इच्छेपेक्षा मोठे काहीतरी देतात आणि आपली मागणी पूर्ण न करणेही एक प्रकारे कृपाच असते. जसे की एखादी गोष्ट, एखादी इच्छा आपल्यासाठी हानिकारक असते, त्यावेळेला स्वामी ती रोखून धरतात. स्वामींकडे इच्छा मागितल्यानंतर समर्पण ठेवावे. ही माझी इच्छा आहे, पण त्यामध्ये जर तुमची इच्छा असेल तर तेच सर्वोत्तम असेल अशा भावनेने प्रार्थना केल्यास स्वामी अधिक प्रेमाने कृपा करतात. आपल्या जीवनामध्ये काय योग्य आहे, काय आवश्यक आहे यावरच स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात. त्यांच्या कृपेवर विश्वास ठेवल्यास आपल्या मनातील प्रश्न, गरजा, आकांक्षा या त्यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली पूर्ण होतात. स्वामींकडे इच्छा मागताना काही गोष्टी बोलू नयेत किंवा टाळाव्यात, कारण त्या आपल्या भावनेमध्ये अडथळा निर्माण करू शकतात.
आपल्या प्रार्थनेचा शुद्ध हेतू नष्ट करू शकतात. स्वामींकडे इच्छा मागताना तुम्ही हे दिलेच पाहिजे हे वाक्य हट्टीपणाचे आणि अहंकाराचे प्रतीक आहे. स्वामी हे भक्ताच्या भल्यासाठीच निर्णय घेतात, तेव्हा त्यांच्या इच्छेला मान देणे हे आवश्यक आहे. जर तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली नाहीत तर माझा विश्वास डगमगेल असे बोलणे म्हणजे आपली श्रद्धा कमकुवत असण्याचे चिन्ह आहे. ही स्वामींशी सौदा करण्याची वृत्ती आहे जी भक्ती मार्गामध्ये योग्य नाही. दुसऱ्या व्यक्तीला दिले, मला का नाही, ही तुलना करणे चुकीचे आहे. स्वामी प्रत्येक भक्तासाठी वेगळ्या प्रकारे काम करतात. कोणालाही जास्त किंवा कमी न मानता योग्य वेळेस योग्य कृपा करतात. माझ्या इच्छेनुसारच घडावे, नाहीतर मी संपलो, ही नकारात्मक आणि निराशाजनक वृत्ती आहे. यामध्ये श्रद्धा नाही, केवळ दडपण आहे. मी हे मागतो आहे पण नाही दिले तरी चालेल, अशा वाक्यांमध्ये स्पष्टता आणि भावनेची तीव्रता नसते. असे म्हणणे म्हणजे स्वतःच आपल्या इच्छेला कमी महत्त्व देणे आहे. स्वामींकडे आपली इच्छा मागताना या सर्व गोष्टी टाळून असे बोलावे की हे स्वामीराया, माझी ही नम्र प्रार्थना आहे की जर ही इच्छा माझ्या जीवनासाठी योग्य असेल तर कृपया ती पूर्ण करावी. या इच्छेमध्ये तुमची इच्छा असावी तरच ते माझ्यासाठी सर्वोत्तम असेल. या पद्धतीने स्वामींकडे इच्छा मांडल्यास ती शुद्ध भावना आणि श्रद्धेने विश्वासाने भरलेली असते, जी स्वामींपर्यंत सहज पोहोचते. स्वामींकडे इच्छा मागणे म्हणजे केवळ मनातील गोष्ट बोलून टाकणे नाही, तर ती एक शुद्ध श्रद्धायुक्त संवादाची प्रक्रिया आहे. आपण काय मागतो, कशासाठी मागतो, कुठल्या भावनेतून मागतो हे सर्व महत्त्वाचे आहे. त्यामुळे काही वेळेला एखादी गोष्ट लगेच मिळाली नाही तर ती नाकारली गेली असे समजू नये, तर ती आपल्यासाठी योग्य वेळेची प्रतीक्षा करत असे. म्हणूनच प्रार्थना करताना अशा शब्दांचा वापर करावा की जे श्रद्धा, नम्रता आणि समर्पण दाखवतात. जर ही गोष्ट माझ्या कल्याणासाठी असेल तर कृपया ती पूर्ण करा आणि जर नसेल तर मला ते समजून घेण्याची शक्ती द्या, अशा पद्धतीने स्वामींकडे प्रार्थना करावी. इच्छा मागताना हट्ट करू नये. हेच पाहिजे असे म्हणणे चुकीचे आहे. स्वामींवर अविश्वास ठेवू नये. तुम्ही काही करत नाही असे बोलू नये. त्याला दिले मग मलाही द्या असे दुसऱ्याच्या तुलनेने मागू नये. सेवा न करता फक्त मागणे हे चुकीचे आहे. काही वेळेला आपण स्वामींकडे मनापासून एखादी इच्छा मांडतो आणि ती वेळेमध्ये पूर्ण होत नाही तर मन अस्वस्थ होते. वाटते की स्वामी का ऐकत नाहीत, पण सत्य असे असते की स्वामी आपली प्रत्येक भावना ऐकत असतात, जाणतात, पण जेव्हा ते काही देत नाही तेव्हा त्यामागे आपले रक्षणही असू शकते. आपण जी गोष्ट मागतो ती कधीकधी आपल्या हिताची नसते आणि हे केवळ स्वामीच जाणू शकतात. स्वामींना आपल्या भवितव्याचे भान असते, म्हणून ते काही वेळेला नाही म्हणतात. तेव्हा ते आपल्याला दुखावण्याचा उद्देश ठेवत नाही, तर त्यांचे उत्तरच आपल्याला खऱ्या अर्थाने सुरक्षित ठेवते. कधीकधी योग्य वेळ येण्यासाठी वाट पाहावी लागते. आपण धीर सोडतो, पण स्वामी कधीच आपली साथ सोडत नाहीत. ते आपल्या आयुष्यातल्या योग्य क्षणांची वाट पाहत असतात. अशा वेळेला स्वामींच्या निर्णयावर विश्वास ठेवायला हवा. इच्छा पूर्ण झाली तर तो स्वामींचा आशीर्वाद समजावा आणि इच्छा पूर्ण झाली नाही तर समजावे की ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नव्हती.
स्वामी जे देतात ते नेहमी आपल्या भल्यासाठीच असते, म्हणून त्यांची इच्छा हीच आपल्यासाठी सर्वोत्तम मानावी. स्वामींकडे कधीही हट्टाने इच्छा न मागता नम्रतेने, शांतपणे आणि शुद्ध मनाने इच्छा मागावी. आपली प्रार्थना ही मागण्यापेक्षा एक विनंती असावी. स्वामी, ही माझी इच्छा आहे, पण ती तुमच्या इच्छेप्रमाणेच पूर्ण हो असा भाव ठेवावा. स्वामींच्या चरणी नम्रपणे समर्पण केल्यावर ते योग्य वेळी योग्य प्रकारे कृपा नक्कीच करतात. स्वामींकडे इच्छा मागताना आपल्या मागणीसोबत कृतीही असावी, म्हणजे स्वामींची नियमितपणे उपासना, सेवा, नामस्मरण, पारायण आणि आपले शुद्ध आचरण. त्यामुळे स्वामींकडे नुसते इच्छा मागणे हे योग्य नाही, तर आपली स्वामींवरची निष्ठा आणि कृती यावर स्वामी कृपा करतात हे नेहमी लक्षात ठेवावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींकडे इच्छा कशी मागावी आणि इच्छा मागताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.